मी दिनांक 7 फेब्रुवारी व 10 फेब्रुवारी रोजी तहसीलदार आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांना पत्र दिलं होतं आणि 10 तारखेच्या पत्रामध्ये मी असा उल्लेख केला होता की 17 तारखेपर्यंत, 16 तारखेपर्यंत जर अतिक्रमण नाही निघालं तर 17 तारखेला मी आत्मदहन करणार म्हणून असं निवेदन दिलं होतं. त्या दिवशी मी 17 तारखेला आलो, आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. त्या दिवशी पोलिसांनी मला थांबवून घेतलं. पोलिसांनी माझ्या हातातील पेट्रोलची बाटली हिसकटून घेतली. त्यानंतर त्या दिवशीच तहसीलदार साहेबांनी मला पत्र काढलं की 20 तारखेला आपण गटविकास अधिकारी, डेप्युटी इंजिनियर सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास अधिकारी व सरपंच यांची बैठक तहसील कार्यालयामध्ये आज 20 तारीख रोजी बोलवलेली होती. परंतु आज 20 तारीख आहे. त्यांचा मला सकाळी फोन पण आला गिरदावर साहेबांचा आणि पत्र पण व्हॉट्सअपवरती मला पाठवलेलं आहे त्यांनी की आजची बैठक पोस्टपोन केलेली आहे त्यांनी प्रशासकीय कार्यक्रमानिमित्त पालकमंत्री आलेत, त्याच्यामुळं त्यांनी दौरा आजची मीटिंग कॅन्सल केलेली आहे त्यांनी. तर यानंतर 24 तारखेला बैठक ठेवलेली आहे. पण मला असं म्हणायचं आहे की 24 तारखेला बैठक ठेवलेली आहे, तुम्ही उद्याही ठेवू शकला असतात. मला एक शंका येते आता सध्या की मी जे परवा आरोप केले होते की यांना हप्ते गोळा करणं, यांना पैसे गोळा करणं याच्या व्यतिरिक्त दुसरं काही सुचत नाही. गिरदावर साहेब तलाठी यांच्यामार्फत ह्याचे रॉयल्टीच्या मार्फत पैसे त्यांना येतात, पुरवठा अधिकाऱ्याकडून पैसे त्यांना येतात आणि पवनचक्कीच्या मार्फत, सौर ऊर्जेच्या मार्फत, NA लेआउटच्या मार्फत ह्या सगळ्या गोष्टीकडून त्यांना पैसे गोळा करतात. मला आत्ता एक कालच मला कळालं की मी ज्या संदर्भात अतिक्रमणासाठी लढा देतोय ती अतिक्रमण 155 मधली गायरान जमीन आहे. त्या गायरान जमिनीच्या संदर्भात जे कमर्शियल यूज करतायत लोक त्या गायरान जमिनीवरती व्यापारी दुकानं थाटून बसलेले आहेत तिथं गेल्या अनेक वर्षापासून. मला असं समजलं की तिथूनही त्यांना रसद पुरवली जाते, म्हणजे तिथूनही त्यांना पैसे मिळतात. तेव्हा हे अतिक्रमण काढतील का नाही यात मला शंका आहे. का तर ही 155 ही गायरानमधली जमीन इथे आहे आणि तहसीलदाराच्या अंडरच इथे आहे जमीन ही. त्याच्यामुळे ह्यांना जर तिथून जर त्या अतिक्रमणधारकाकडून जर पैसे येत असतील तलाट्यामार्फत, गिरदावर मार्फत जर त्यांना जर पैसे मिळत असतील तर मला शंका आहे की ह्यांनी अतिक्रमण काढतील का नाही. जर 24 तारखेला जर त्याच्याबद्दल ठोस भूमिका जर नाही उचलली तहसीलदार साहेबांनी तर मी 24 तारखे दिवशीच माझं काय आहे ते माझ्या आंदोलनाची पुढची दिशा किंवा मी काय करणार आहे या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाऊन ते मी त्या दिवशीच जाहीर करणार आहे.